श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. सज्जन मित्रांनो आणि माझ्या देवी स्वरूप भक्तिमती मातांनो, काहीचे असे म्हणणे आहे की आम्हाला बाहेरील बाधा आहे किंवा आमच्यासोबत कोणी भानामतीचा प्रकार केलेला आहे किंवा आम्हाला कोणी करणी केलेली आहे, असा मनामध्ये एक भीती निर्माण झालेली असते. आणि खरंच जर तसं असेल तर काही घाबरून जायचं काम नाही, आपण अवश्य त्याच्यापासून मुक्त होऊ शकता. फक्त एक काम करा, तो दत्तप्रभूंची आपण सेवा केल्यानंतर आपण याच्यापासून सहज मुक्त होऊ शकतो. दत्तप्रभूचे आपण सकाळी उठल्यानंतर पूजन करा, त्यांना सफेद फुलं वाहा, सुगंधी पुष्प दत्तप्रभूंना अर्पण करा, एक दीपक लावा दत्तप्रभू पुढे आणि एक लाल तांब्या जलाने भरून त्या ठिकाणी ठेवा. आणि दत्तप्रभूंचा जो शक्तिशाली माला मंत्र आहे त्या माला मंत्राचा आपण प्रथम दिनी 108 वेळेस त्या माला मंत्राचा जाप करा प्रथम दिनी. आणि नंतर मग 21-21 वेळेस माला मंत्राचा जाप केला तरी चालेल, पण प्रथम दिनी हा 108 वेळेस माला मंत्राचा जाप करा. आणि नंतर जे प्रभावशाली स्तोत्र आहे ते स्तोत्र म्हणजे इंदुकोटी तेज किरण सिंधु भक्त वत्सलम नंदनात्रे सुनु दत्त मिंदिराक्ष श्री गुरुम गंधमाल्य अक्षदादि वृंद देव वंदितम वंदयामी नृसिंह सरस्वतीश पाहि माम. हे जे स्तोत्र आहे त्या स्तोत्राचा हा प्रारंभ आहे. इंदुकोटी स्तोत्र आपण हे 11 वेळेस इंदुकोटी स्तोत्राचा आपण पाठ करा. आणि गुरुचरित्रातील जो 40वा अध्याय आहे, 40वा अध्यायातील जे 120 ते 128 हे जे 8 श्लोक आहेत त्या 8 श्लोकाचा आपण सकाळ संध्याकाळ पाठ करा.
आणि नंतर बीजाक्षर जो मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, या बीजाक्षर मंत्राचा आपण 7 माला जाप करा. आणि हे सर्व आटोपल्यानंतर, सर्व ही साधना झाल्यानंतर जे तांब्या पाण्याने जे भरलेलं आहे, ते जल भरून ठेवलेलं आहे, ते जल ज्यांच्यावर हा प्रकार झालेला आहे, ज्यांच्या मनामध्ये अशी भीती आहे, त्यांना ते जल पिण्यासाठी द्या, त्यांच्या डोळ्यावर ते जल शिंपडा, बाकीच्यांनाही प्यायला द्या, म्हणजे सर्वांची भीती चालल्या जाईल. असं तुम्ही नित्य श्रद्धापूर्वक निसंशयपणे असे तुम्ही साधना करा, असे तुम्ही दत्तसेवा करा. आपल्याला कोणताही वाईट प्रयोग आपल्यावर केला असेल, बाहेरील बाधा असेल, भानामतीचा प्रकार केला असेल, काहीही करो, तो दत्तप्रभू ताबडतोब आपलं निवारण करतील आणि आपण त्यापासून मुक्त होऊ आणि आपल्याला आरोग्य प्राप्त होईल. हे मी सत्यवचन सांगतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.